नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे महत्त्वाच्या पण दुर्लक्षित रक्ताच्या चाचण्या. बहुतांश लोकांना हे कळत नाही की त्यांचे शरीर दाहाशी लढत आहे. तथापि दोन सोप्या रक्त तपासण्या तुमचे आयुष्य वाचवू शकतात. पहिली चाचणी म्हणजे high sensitivity C reactive protein आणि दुसरी म्हणजे होमोसायस्टीन. शरीरातील द्र तीव्र दाहामुळे अल अल्पावधीत ऊतींना हानी पोहोचवू शकते, तर दीर्घकालीन दाह बराच काळ टिकून राहतो आणि स्ट्रोक, श्वसनविकार, हृदय रोग, कर्करोग, स्थूलता आणि मधुमेह यासारख्या गंभीर आजारांना कारणीभूत ठरतो. बहुतांश लोकांना हे कळत नाही की त्यांचे शरीर दाहाशी लढत आहे. तथापि दोन सोप्या रक्त तपासण्या तुमचे आयुष्य वाचवू शकतात. पहिली चाचणी म्हणजे high sensitive C reactive protein. जर हे प्रोटीन तीनपेक्षा जास्त प्रमाणात वाढले तर हृदयविकाराचा तीव्र झटका येण्याचा धोका तीन पट वाढतो. ही गोष्ट केवळ अंदाजावर नाही, तर संशोधनाने सिद्ध झालेली आहे. दुसरी चाचणी म्हणजे होमोसायस्टीन. जर रक्तातील होमोसायस्टीनचे प्रमाण पंधरापेक्षा जास्त झाले तर स्ट्रोक, स्मरणशक्ती कमी होते आणि लवकर डिमेन्शियाचा रोग होण्याचा धोका लक्षणीयरित्या वाढतो, कारण होमोसायस्टीन रक्तप्रवाह अडवू लागतो आणि मेंदूपर्यंत पोहोचणाऱ्या रक्तवाहिन्याचे आतील आवरण खराब करू शकतो. तुलनेने स्वस्त, संशोधनाने सिद्ध झालेले आणि भविष्यातील आजार ओळखण्यासाठी अत्यंत उपयुक्त असून नियमित वार्षिक तपासणीत दहा पैकी नऊ वेळा या दोन्ही तपासण्या केल्या जात नाहीत. या दोन्ही चाचण्याकडे शरीरातील स्मोक डिटेक्टर म्हणून पाहिले पाहिजे, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. H S C R P हे आपल्याला साध्या रक्तवाहिन्यामध्ये किती दाह आहे हे दाखवते, तर होमोसायस्टीन शरीरातील डिटॉक्स आणि मिथिलेशन प्रक्रिया कुठे अडत आहेत का, यामुळे रक्तवाहिन्या अधिक कमकुवत आणि असुरक्षित बनत आहेत का हे स्पष्ट करते. या दोन चाचण्यासाठी कोणत्याही महागड्या इमेजिंग किंवा एम आर आयची गरज भासत नाही, त्यामुळे त्या आपल्या आरोग्य तपासणी यादीत असायलाच हव्या. तर ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.